नमस्कार, मी ओमप्रकाश शिंदे आणि मी नाटक संगीत संन्यस्त खड्ग यामध्ये सेनापती वल्लभ ही भूमिका करतोय. आणि या नाटकासाठी मला जेव्हा पहिल्यांदा विचारण्यात आलं तेव्हाच मी खूपच एक्सायटेड होतो, कारण मी बऱ्याच वर्षांनी नाटक करतोय आणि चांगलं नाटक करतोय. दिग्दर्शक चांगले आहेत, खूपच अप्रतिम आहेत, ऋषिकेश जोशी सर. आणि ह्याच्यामध्ये चॅलेंजिंग होतं, बऱ्याच गोष्टी होत्या माझ्यासाठी. पण पहिलं तर भाषा, म्हणजे मी माझं लहानपण सगळं खेड्यात गेलं आहे, त्यामुळे एक लहेजा आहेच आहे डिफॉल्ट माझ्या बोलण्याला, नगरचा थोडा टोन आहे, तर तो आत्ता ह्या नाटकात अपेक्षित नाही आहे. किंवा ह्यातलं सावरकरांनी लिहिलेली मराठी भाषा बोलणं, सो तो एक वेगळा अनुभव. आणि ते आधी वाटलं की अरे बापरे, हे आपल्याला जमेल का, असं पहिल्यांदा वाचताना वाटलं होतं. पण नंतर आम्ही महिनाभर जवळपास त्याच्यावर सगळ्याच कलाकारांनी मेहनत घेतली आणि आता ते आम्हाला बऱ्यापैकी जमतंय असं मी म्हणेन. आणि त्याचा एक वेगळाच आनंद आहे की ही भाषा आपण बोलू शकतो त्या लयबद्ध पद्धतीने वगैरे. आणि दुसरं म्हणजे एकतर ते पात्र 2500 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, तर ते काही रेफरन्स किंवा असं कुठेतरी काही शोधायला जरा ते खूपच अवघड जातं की काय रेफरन्स घेणार आपण, त्या व्यक्तिविशेष काय असतील त्या पात्राचे वगैरे. तर त्याचीही प्रोसेस इंटरेस्टिंग होती किंवा आम्ही प्रयत्न केलेला आहे की जास्तीत जास्त ते खरं कसं वाटेल आणि रिलेटेबल कसं वाटेल पात्र, सगळ्याच पात्रांच्या बाबतीत ते केलेलं आहे. आणि ओव्हरऑल नाटकाचा मी हे पण सांगू इच्छितो की बऱ्याचदा असं होतं की जुनं नाटक आहे, संगीत नाटक जुनं वगैरे, तर आजकालच्या म्हणजे यंग मुलं जे आहेत त्यांना वाटतं की हा बोरिंग असू शकतं वगैरे. पण हे नाटक अजिबातच बोरिंग नाही आहे. ह्याच्यामध्ये नवरस पूर्णपणे व्यवस्थित भरलेले आहेत अख्ख्या नाटकामध्ये. आणि म्हणजे कॉमेडी, ड्रामा, सिरियस, परत सेन्शुॲलिटी, म्हणजे आपण ज्याला सौंदर्य, भाषेचं सौंदर्य तर आहेच, पण तुम्ही जेव्हा सीन्स बघाल तर त्याचंही एक वेगळंच सौंदर्य तुम्हाला या नाटकाच्या निमित्ताने बघायला मिळणार आहे. सो माझी प्रेक्षकांना ही विनंती आहे की हे नाटक चुकवू नका. 8 जुलैपासून सुरू होणार आहे, तर तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे येऊन हे नाटक नक्की बघा, तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. Thank you.